या सुंदर वातावरणामध्ये आज माझ्यासोबत आहेत सारंग दादा आणि
ऋतू भैया.
ऋतू भैया. हॅलो ऋतू भैया. आम्ही तिघही आज सकाळी सकाळी डोंगरावरती आलोय. खाली बसा. तुझं नाव काय आहे?
ऋतुराज.
ऋतुराज. आज आपल्यासोबत ऋतू आहे. ऋतू, किती ऋतू असतात?
तीन.
तीन ऋतू कोणते कोणते असतात दादा?
हिवाळा, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा.
<laughs> परत सांगायचं.
पावसाळा, उन्हाळा.
अरे वा वा वा, शब्बास. आणि आता हे जे पूर्ण ढग आपल्या डोंगरावरती आले, पाऊस पडतोय आणि हे जे थेंब पडताय, मग आता कोणता ऋतू चालू आहे आपला?
पावसाळा.
शब्बास. आता पावसाळा ऋतू चालू आहे. आता आपण कुठे आलोय सकाळी सकाळी?
चंद्रशोरी.
आणि आपण काय काय बघितलं?
खेकडा.
अजून? बस, धुकं बघितलं.
खेकडा, धूप.
धुकं. अजून पाणी कसं झिरपत होतं खडकांतून?
पाणी बघितलं झिरपटतं. अजून धबधबाचं पाणी पाहिलं.
अरे बापरे.
अजून डोंगरावर चढलो.
डोंगरावर पण चढले. बरं. आणि अजून काय पिलो?
चहा.
चहा. येस. चलो, अभी हम निकलते हैं. कुठं जायचंय आता? घरी. चलो, बाय बाय करो.
Bye bye.
Bye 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 bye.
उली दादाची बाहेर.
<laughs> आके भोलेनाथ तेरी शरण में. यस, अभी मैं जा रहा हूँ तुम्हारे आगे.
तू अजून कॅच करस ना, डोंगरावरती अजून कॅच पाहिजे.
Tick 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 tick.